शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
लाडकी बहीण योजना मदत केंद्राचे उद्घाटन. आमदार संजय गायकवाडांच्या मार्गदर्शनात सुरू करण्यात आले मदत केंद्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील अडचणी सोडवण्यासाठी आमदार संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनानुसार आज दिनांक 4 जुलै रोजी बुलढाणा शहरातील सैनिकी मंगल कार्यालय येथे मदत केंद्राचे उद्घाटन युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, शिवसेना तालुका प्रमुख धनंजय बारोटे, युवासेना विधानसभा समन्वयक दीपक तुपकर, युवासेना सोशल मीडिया जिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर खांडवे, स्वीय सहाय्यक श्रीकृष्ण शिंदे, सचिन कोठाळे, शुभम मराठे, रोहित गवळी यांच्यासह इतर उपस्थित होते.